वहिनी, वहिनी, थोडं जवळ घ्या.
निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी गेल्या 25 वर्षापासून सत्तेमध्ये आहे. 25 वर्षापासून त्यांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी खूप सारा विकास आणि लोकांची प्रगती झालेली आहे, परंतु ते वास्तविक चित्र नाही आहे. आणि तो रोष, ते नाकर्तेपणा लक्षात घेता आणि मी 15 वर्षापासून लोकांच्या प्रश्नांसाठी जे लढत राहिलो, त्याचा एकत्रितपणे लोकांनी इतका मोठा विजय या ठिकाणी दिलेला आहे. मी आज चंद्रपूरच्या जनतेने दिलेला, एका अपक्ष उमेदवाराला दिलेला हा विजय मी अंतःकरणापासून मी चंद्रपूरच्या जनतेचा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत हा माझं जीवन हे चंद्रपूरच्या जनतेला समर्पित आहे. बिजली, सडक, पाणी आणि रोजगार हे चार प्रमुख ज्या गोष्टी आहे, ज्या कोणत्याही समाजाच्या उन्नतीकरता, समाधानाकरता आवश्यक असतात, त्याच्यावर मी निश्चितपणे काम करेल.